पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
सुकिवली येथे बौद्ध धम्माचा मंगलमय जागर. सुकिवली बौद्धवाडी येथे बौद्ध धम्म प्रचार व प्रसाराच्या निमित्ताने एक ऐतिहासिक व प्रेरणादायी क्षण अनुभवायला मिळाला. लुंबिनी बौद्ध विहारा परिसरात बुद्धम शरणम गच्छामी निनादाने संपूर्ण वातावरण धम्ममय झाले. दुपारी दीड वाजता भा स्फूर्तिभूमी आंबवडे ते दीक्षाभूमी नागपूर या बौद्ध धम्मरथाचे आगमन होताच सुकिवलीवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत कार्यक्रमाला अभूतपूर्व स्वरूप दिले. आम्रपाली महिला मंडळाकडून भंते यांचे सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. भंते सुमेध बोधी यांनी दिलेल्या धम्मदेशनामध्ये आमचे मुक्तिदाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बावीस प प्रतिज्ञांमधून उपासक उप उपासिकांना धम्मदीक्षा देण्यात आली. त्याचबरोबर पंचशिलाचे महत्त्व त्यांचा पंचशिलाचे महत्त्व, त्याचा अर्थ व आचरण यावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. धम्मदीक्षेसोबत दिलेल्या शिलाचे निष्ठेने पालन करावे, बौद्ध धम्म जीवनात उतरवून समाज परिवर्तनाचे कार्य पुढे न्यावे, असे प्रेरणादायी आवाहन भंते सुमेध बोधी यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या भारतीय बौद्ध महासभेने बौद्ध धम्म प्रसार व प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवला. या यशस्वी कार्यक्रमासाठी खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ सुकिवली शाखा क्रमांक पंचवीस व आम्रपाली महिला मंडळाने केलेली मेहनत विशेष उल्लेखनीय ठरली. बुद्ध धम्म संघाच्या मार्गावर चालण्याची नवी ऊर्जा देणारा सोहळा ठरला. यांनी या पवित्र कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला त्यांचे आभार.
फोटो काढा माझ्या माझ्या फोटो घेते काढतात सर. हा, सर्वांनीच काढायचं नाही काढतात.
मागेल जो तयाला धम्माचे दान दे, मागेल जो तयाला धम्माचे दान दे, मागेल जो तयाला धम्माचे दान दे, मागेल जो तयाला धम्माचे दान दे.
हॅलो, बसून घ्या खाली, जिथं जागा आहे तिथे बसून घ्या, असं उभं राहू नका. आपल्याला सील घ्यायचे आहे, तर बसून घ्या. प्रणाम. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या मातृधर्म संस्थेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष, दादर येथे चैत्यभूमीचे शिल्पकार व बौद्धाचार्यांचे जनक सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांना सुद्धा माझा पंचांग प्रणाम. या मातृधर्म संस्थेच्या विद्यमान राष्ट्रीय संरक्षिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई महाउपासिका ममता सागर मीराताईजी आंबेडकर यांना आणि यांच्या अश्वगतीने चाललेल्या धर्म कार्याला सविनय जय भीम.
या मातृधम्म संस्थेचे विद्यमान राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर यांना सुद्धा माझा सविनय जय भीम. पूज्य भंते ए सुमेध बोधी आणि त्यांचा श्रावक संघ यांना सुद्धा माझा पंचांग प्रणाम. या ठिकाणी उपस्थित भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा खेडचे अध्यक्ष अके मोरे गुरुजी, त्यांचे सर्व पदाधिकारी, तसेच बौद्ध समाज सेवा संघ शाखा क्रमांक पंचवीस गाव शाखा सुकिवली या शाखेचे अध्यक्ष आयुष्यमान श्रीपाद कांबळे कांबळे गुरुजी, तसेच त्यांचे सर्व पदाधिकारी, महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगल जाधव मॅडम, त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व समता सैनिक दल, आमचे सर्व बौद्ध उपासक उपासिका या सर्वांना पुन्हा एकदा मी सविनय जय भीम करतो. आणि आज या ठिकाणी धम्मरथ संदेश यात्रा, हा धम्मरथ संदेश यात्रा आपल्या सुकिवली या वाडीमध्ये, या बुद्ध विहारामध्ये त्याचं आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी त्याचं स्वागत केलेलं आहे आणि म्हणून वेळ न घालवता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. प्रथम आपले आदर्श तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यासाठी या शाखेचे अध्यक्ष श्रीपाद कांबळे यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावे. साधु साधु. नमामि धम्मं नमामि संघं नमामि. पुन्हा एकदा भंतेजीसाठी वंदन करायचं आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांनी मागे येऊन बसा. आम्हा सर्व उपासकांना क्षमा करावी आणि क्षमा करून आम्हाला तथागतांचं महान असं त्रिशरण प्रदान.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. शरणेन सद्दि पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं गत्वा पमादेन शील संपादेथा.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या सुकिवली शाखा क्रमांक पंचवीसमध्ये भारतीय बौद्ध महासभा संघ यांचा धम्मरथ संदेश यात्रा या यांचं आपल्या शाखेमध्ये आगमन झाले आहे. तरी मी सुकिवली शाखा क्रमांक पंचवीस तसेच आम्रपाली महिला मंडळ, मुंबई विकास मंडळ या सर्व मंडळांतर्फे आम्ही सुकिवली शाखा क्रमांक पंचवीस आपले सहर्ष स्वागत करत आहोत. तसेच सदरच्या कार्यक्रमास आदरणीय भंते सुमित बोधीजी व आणि त्यांचा संघ इथे उपस्थित आहे, तरी मी त्या शाखेतर्फे त्यांचे एक आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमास अध्यक्ष ए के मोरे हे इथे उपस्थित आहेत, तरी त्यांचे शाखेतर्फे मी स्वागत करतो. तसेच सैनिक सुनील साळ साळवी व सर्व सैनिक इथे उपस्थित आहेत. तसेच सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचे मी आमच्या संपूर्ण शाखेतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो व पुढील कार्यक्रम आपले जिल्हा सचिव माझे मित्र अल्पेश सकपाळ हे सांभाळतील अशी मी त्यांना विनंती करतो.
करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सुखी हो. कल्याण. विहार प्रशस्त आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. काहीतरी म्हणायचं असतंय, म्हणा बरं. बुद्धं नमामि, धम्मं नमामि. पुढचं हा साधू सुखी हो. ठीक.
यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
किंवा त्यांची उपासना करणार.
मी गौरी गणपती इत्यादी
मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही
हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
देवाने अवतार घेतले
देवाने अवतार घेतले
यावर माझा विश्वास नाही.
यावर माझा विश्वास नाही.
बुद्ध हा विष्णूचा अवतार होय,
बुद्ध हा विष्णूचा अवतार होय,
हा खोटा आणि खोसा प्रचार होय
हा खोटा आणि खोसा प्रचार होय, असे मी मानतो.
असे मी मानतो. मी श्राद्ध भक्ष्य करणार नाही,
मी श्राद्ध भक्ष्य करणार नाही, पिंडदान करणार नाही.
पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत कोणतेही आचरण करणार नाही.
मी बुद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत कोणतेही आचरण करणार नाही.
मी कोणतेही क्रियाकर्म
मी कोणतेही क्रियाकर्म
ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही.
ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही.
सर्व मनुष्य मात्र समान आहेत
सर्व मनुष्य मात्र समान आहे.
असे मी मानतो. मी समता स्थापण्याचा प्रयत्न करेन.
मी समता स्थापण्याचा प्रयत्न करेन.
मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करेन.
मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करेन.
मी भगवंताने सांगितलेल्या
मी भगवंताने सांगितलेल्या दहा पारमिता पाळेन.
दहा पारमिता पाळीन. मी सर्व प्राणी मात्रांवर
मी सर्व प्राणी मात्रावर दया करेन,
दया करेन, त्यांचे लालन पालन करेन.
त्यांचे लालन पालन करेन.
मी चोरी करणार नाही.
मी चोरी करणार नाही.
मी व्यभिचार करणार नाही.
मी व्यभिचार करणार नाही.
मी खोटे बोलणार नाही.
मी खोटे बोलणार नाही.
मी दारू पिणार नाही.
मी दारू पिणार नाही.
प्रज्ञाशील आणि करुणा
प्रज्ञा, शील आणि करुणा या बुद्ध धर्माच्या तीन तत्वांची सांगड घालून
या बुद्ध धर्माच्या तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन चालवेन.
मी माझे जीवन चालवेन.
मी माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या आणि मनुष्य मात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो.
मी माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या आणि मनुष्य असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो.
तो सद्धर्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
तोच सद्धर्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
माझा नवा जन्म होत आहे
माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
असे मी मानतो. मी इथपर बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो.
मी इथपर बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेल अशी प्रतिज्ञा करतो.
जय भीम.
जय हिंद.
अखंडला जर आज आपण बघितलं तर आज पुन्हा एकदा मैत्रिणीसाठी वंदन करायचं आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं सर्वांनी मांडी घालून बसा. भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कोटी जनांच्या माता.